बदलापूरमधील बलात्काराच्या घटनेचे पडसाद उमटले आजऱ्यात सुद्धा. एकीकडे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने राजकीय वातावरण तापल्याचं दिसत असताना बदलापूरमधील गल बलात्काराच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. आदर्श शाळेतील तीन वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतल्याच कर्मचाऱ्यांना बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि त्यावरून आता वातावरण ढवळून निघालंय. राजकीय आणि सामाजिक वर्तुळातून या घटनेवर तीव्र पडसाद उमटताना आजऱ्यात दिसून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि प्र पदाधिकारी यांनी या घटनेचा निषेध करत प्रभावी सरकार यावर निशाणा साधत मोर्चा काढलेला आहे. आणि यावेळी उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील आणि आजरा तालुका प्रमुख युवराज पोवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
ज्या देशाच्या सर्वोच्च पदावर महामहिम द्रौपदी मुर्मू सारख्या महिला असताना या देशामध्ये चिमुरडे दोन चिमुरड्यांच्यावर काल बदलापूरमध्ये अत्याचार होतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्या जिल्ह्यामध्ये हे बदलापूर येतं त्या बदलापूरमध्ये जर या महिला सुरक्षित नसतील, आमच्या मुली जर सुरक्षित राहत नसतील तर या महाराष्ट्र काय? खरं म्हणजे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दोन पिक्चर काढले, पहिला धर्मवीर काढला, यानंतर धर्मवीर दोन काढलं. या धर्मवीरमध्ये ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अरे आपल्या जिल्ह्यामध्ये महिलांच्यावर अत्याचार करण्याचा हात कलम केला, त्याला त्याची जागा दाखवली आणि त्या त्यांची कॉपी करण्याचा मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केला. अरे नुसती दाढी वाढवली आणि रक्षाबंधनला एक पाचशे महिला गोळा करून हातामध्ये राख्या बांधल्या म्हणजे तुम्हाला धर्मवीर धर्मवीर होता येत नाही. तर धर्मवीर व्हायचं झालं तर त्यांच्या विचारावर आणि त्यांच्या आचरण आचारावर आपण चालावं लागतं. खरं म्हणजे जर बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला धक्का दिला म्हणून या महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना अंमलात आणली आणि प्रत्येक बहिणीच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या आधी तीन हजार रुपये पाठवले. तीन हजार पाठवल्यानंतर अनेक बहिणी खुश झाल्या आणि त्यानंतर बदलापूरची घटना झाली. पण या घटनेकडे त्या मुख्यमंत्र्याचं लक्ष गेलं नाही. त्याचं लक्ष आता चाललंय ते फक्त या लाडक्या बहिणींचं मत कसं मिळवता येईल, त्यांचं मत परिवर्तन कसं करता येईल. पण या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, या महाराष्ट्राला जिजाऊ मासाहेबांचा इतिहास आहे, या महाराष्ट्राला तारा राणी सारख्या लढवय्या स्त्रीचा इतिहास आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील स्त्रिया या तुझ्या तीन हजारच्या भिकेला कधी भीक घालणार नाहीत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.